कोणी आणला घोडा, कोणी आणला हत्ती, आम्ही आणला डायरेक्ट डायनासोर. आता लावा ताकद.
गणपती बाप्पा.
डायरेक्ट 1 कोटीचं हत्यार, डायरेक्ट डायनासोर. हा लोक कुठं तर 5-55 लाख रुपये तसले घेते ती, काय गाडी म्हणतात तसली, पण डायरेक्ट योगिताच्या मैत्रिणीनं 1 कोटी रुपयाचा डायनासोर आणलाय डायरेक्ट पुण्यावरनं. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ मध्ये लय मजा येणार आहे.
बघा माझी कोण मैत्रीण आहे आणि मैत्रिणीनं कसली गाडी घेतली,
लय बेकार. आपण गेलो बंगल्याचा पण ब्लॉग बनवला होता, 2-4 कोटी रुपयाचा डायरेक्ट मोठा मोठं गार्डन बंगला महापूजा बघितली होती व्हिडिओ मध्ये. त्यांनीच मस्तपैकी Range Rover 1 कोटी रुपयाचा डायनासोर घेतलाय. हा आता नवीन ट्रेंड निघाला ना, गाड्या घेतली की कसा घेतला घोडा आणि कसा घेतला हातीन, कुठं काय आणि कुठं काय आणि कुठं काय,
म्हणून आम्ही डायनासोर नाव ठेवलं.
हा मग सगळ्यात मोठा डायनासोर. हा तर चला जाऊया मस्तपैकी, जाऊ व्हिडिओ
आपल्याला पूजा करायला बोलवलंय त्यांनी, तर आपण जाऊया त्यांच्या घरी.
काळ कुळकुळीत का डायनासोर आहे, नाद खुळा.
मग आपल्याला घ्यायचं काय?
हा हे आपल्याला कशाला, लय महाग आहे ती, ते विलुप्त झालाय, पण ह्यांनी फिरचे त्याला ट्रेंड मध्ये आणलाय डायरेक्ट डायनासोर.
आपल्याला घ्यायची का? आपल्याला महाग आहे का?
तर व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो. एक नंबर गाडी आहे, नाद खुळा. 5-55 लाख रुपये तसलं घ्यायचं नाही किरकोळ. कुठं तर बारका छोटा मोठा व्यवसाय करते ती, तसलं आणते ती काहीतरी घोडा आणि कुठं हातीन कुठं घेतला आणि काळा घोडा आणि पांढरा घोडा. आता आमचा काळा <laughs> आमचं मान्य नगरसेवक संतोष वायचळ आणि अर्चना वायचळ ह्यांनी मस्तपैकी Range Rover कार घेतली, तर त्यांची पूजा करायची आपल्याला.
घेणार कोण आहे?
तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, जाऊया आपण त्यांच्या घरी.
त्यांनी तर दुरुळा केलेलाच आहे, आपण व्हिडिओ टाकून दुरुळा करूया.
हा दुरुळा करून टाकू. ही आपलं एवढं, ही दोन, ही एक, एवढं मिळून सुद्धा तेवढं होत नाही. एवढं तीन तीन मिळून सुद्धा आपल्याला तेवढं होत नाही. ते आपलं कुठं 5-50 लाख भरणार, ती कुठे 1 कोटी रुपये. चला बाबा, लाज काज तर Range Rover कार बघूया कसले काय. मन Range Rover
Land
dinosaur आता बघायला जायचं आपल्याला.
dinosaur.
मन
बघायला आता.
डायनासोर काळा कुळकुळीत,
डायनासोर. काळ काळा काळा कुलकुलीत.
काळा कुळकुळीत. <laughs> चला, ही त्यांचा बंगला आहे बघा. तर ही त्यांची शाळा. आपल्याला आता ह्या रोडनं जायचंय ह्या बंगल्याकडं. हे आलं बघा ह्यांचं घर. ही मेन एंट्री घराची. ही मस्तपैकी दोन एंट्री झाडं लागली, जी पांढरी नाही हिरवी हिरवी. इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. तर हे ह्यांचा फोटो हे बघा, घराच्या पूजा लावला होता. चला आतमध्ये जाऊया आता. ही हवेली. चला, तुमचं स्वागत आहे आमच्या कारच्या पूजेला आल्याबद्दल.
केलंय स्वागत आधी तो का साहेबांनी.
हा
अरे देवा, म्हणजे टिबल टिबल झालं म्हणा की.
ए सारखा आम्हाला अभिनंदन करू द्या. अभिनंदन नवीन कारसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
डायनासोर आण. होय,
माझ्याकडून पण तुम्हाला तुमच्या परिवाराला अभिनंदन.
आभारी आहे, आभारी आहे, धन्यवाद.
काय आणल्याबद्दल?
काय डायनासोर
<laughs> आम्ही गाडीचं नाव ठेवलंय.
आम्ही गाडीचं नाव ठेवलंय, सगळं डेंजर आहे.
हा, गाडीचं नाव सगळ्यात डेंजर आहे.
म्हणायचं गाडीचं नाव निमेल निम तरी.
खुशा आकाशात हार घातला.
नवरा म्हणला मैत्रिणीचं असतंय सगळं.
लसणा.
जिगरी काय म्हणली तुझी जिगरी? जिगरी काय म्हणली? काय देते म्हणली मग जिगरी?
काय लागा कालवा करता तुम्ही, काय अवघड आहे लागा.
हो, योग्य आहे. नुसतं होय म्हणा तरी सोपं नाही, भूतून मागे लागतं.
मग काय, माग झोप सुद्धा लागू द्यायची नाही मला बाई.
कसला कालवा लावलाय.
मला म्हणजे जिगरी काय देते म्हणली जिगरी?
लोक म्हणाय कुठल्या बाया आहे ती, एवढा कालवा करायला लागले त्या.
त्यामुळे पूजा सगळ्यांची उद्या मग शेवट
योगिता म्हणलीच होती काय तर देते.
गोपती आहे रातभर पण दिवसभर पण.
रात्री म्हणते का मला झोप लागेना, योगितानं भेंडी केली का म्हणून.
मी तुमच्या फ्रीज मध्ये म्हणलं बरं झालं पूजा.
खुशा आता आणला बघ पेढा तुझ्यासाठी. खा.
पेढा खाओ.
म्हणलं ते सगळ्यांना मला
गौरी ए परशाला फोन कर की शकू एक.
नाही तर असते ती
बघ की किती येड आहे म्हणाव, सगळे आलेत म्हणाव.
खोकायला लागला आपण. कोण
पुन्हा ओरडलंच आणि 24 तास इथं असते ना, आज उशीर लावला. ये म्हणाव पटकन 10 मिनिटात.
गौरी म्हणल्यावर ध्यानात आलं काय?
हा.
घ्यायचं सगळं घ्यायचं. इकडे बघा, इकडे बघा.
सगळ्या स्टेरिंग झाले का?
थांबा
बाय आले ते म्हणाव, चालली गाडी म्हणला का तू?
आला लगेच.
एक द्या चावी जा. मॅडम या कोण
राहिली
मालकीन सारखं पूजाच करायची.
पाचवी.
डिझेलला रुपये दे नाही मला. नुसतंच पूजा करायची. बघा कशी बोलली, ऐकलं ना?
काय याच्यावर फुटू दे की, काय त्याला फुटतोयच की.
आई वर
करा जोडे ना.
एवढा दगड आणला आता.
हा.
ह्याच्यावर फुटतंय राहू दे, काय अडचण.
हे काय ते लय करणं हे असतं.
गणपती बाप्पा.
बंद करून नको आता 2 तास तरी.
दोघं जण उभा राहा जोडीनं.
चालूच राहू त्यांची ती फोटो कर त्याच्यावरून घेते ती पुन्हा.
नुसतं असं टच कर, फोटो निघ.
पोरीला घ्या तरी लेकराला मधी.
हो बरा शेजन करा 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 सगळी पटापटा उभं राहा.
गुडघे सरक जरा.
हा.
या.
हावरा पट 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 जायचं परत.
इकडे या अजून. ओ या वहिनी इकडं.
निमी इकडं उभा राहा, निमी तिकडं उभं राहा. आणि दोन्ही गाडी दिसू द्या, लग्न आलं वाटायचं.
सगळी बसती या.
उभारली का सगळी?
बा. ही ऑटोबायोग्राफी पहिली जाईल ना.
आतनं बघू जरा गाडी कसली आहे काय आहे जरा. होय, आतनं दाखवू की वाय सोनी. अरे वा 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 वा, रेंज रोवर बसलो बाबा पहिल्यांदा, लयच भारी आहे फिलिंग, एक नंबर. स्टेअरिंग हे सगळं. गुड मॉर्निंग लोक गुड मॉर्निंग म्हणते की. ही ऑटो दिसते, ही मागं खायचं वगैरे एकदम भारी. वरनं टब बघा कसला भारी, सनरूफ. कोण आहे?
काकू.
वाच. ही केली बघा चालू. हे आलं Land Rover. Good morning.
Bluetooth का कनेक्ट होण्याचीच कळलं ना मला.
ही ती करा की
ही ना.
असं करा असं.
तुम्ही तेवढं उलटा तो तुम्हाला काय कळत तुम्हाला?
हा, उलट उलट. हा.
असं कर जरा, हात फिरव असं थोडा थोडा फिरव.
नाही, बरोबर आहे तिचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. जमलं जमलं, आता जमलं. काढला मी फोटो कवा मागाशीच. 2 तास हलू नका तसं. हसा सगळी तोंडानं. झालं, चक्कर मारतो एक मस्त रापचिक मध्ये.
दरवाजा.
बसा रे, सीटा बसा पटा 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 बसा, सीटा बसा बरं पटा पटा पटा.
नका. नका, त्याला मोबाईल लावून दे आतमध्ये.
चला बसा बसा, कोण यायचं जाऊ जाऊ दे, आपल्या आपण तिघं जाऊ, लॉंग ड्राईव्हला जाऊ.
Air bag, लॉंग ड्राईव्ह फीचर बिचर दाखवू जरा, का आहे काय नाही जरा.
बघा यात आलं फीचर सगळा.
हां
हे नेव्हिगेशन, अकाउंट, सीटचं व्हेंटिलेशन करायला येतंय सगळं, मसाजर चालू करायला येते, क्लायमेट, आतला क्लायमेट वेगळा ठेवायला येते आपल्याला, पुढचा वेगळा मागचा वेगळा, कॅमेरा, परत ही वॉलेट मोड,
हां, लय काय काय आहे इथं. आपल्याला फक्त एकच माहिती आहे, घेर टाकवायचं आणि पळवायचं बस. चला करू का चालू?
एअर सस्पेन्शन आहे, ऑटोमॅटिक खाली वर होती गाडी.
जाऊ द्या. हा,
दाबा तुम्ही, काय दाबणार?
दाबलं ब्रेक.
हा
हा जाऊ द्या.
हा, झाली बघा चालू.
झाले बघा चालू. दरवाजा उघडा लागतंय का अजून
नाही.
नाही नाही,
का जातंय?
नाही, बसते.
पलीकडे
काय म्हणला तुम्ही? काय आणले मला हत्ती वाडा सोडून दुसरं काय?
बस बस.
डायनासोर आहे, डायनासोर.
डायनासोर आहे डायनासोर.
हा
बस. हो का, इथं दिसतंय अजून दावा त्यांना. हो का, कशी दिसते गाडी?
गाडी एकदम नाच खोळा
हा हा, इथं इथं हो का.
दिसत होतं तिथं.
हा हा,
दिसत होतं कुठं? इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे जरा मी बी दिसू दे की जरा गाडी चालवणार माणूस जरा.
इकडे जाऊ द्या, इकडे आपल्या घराकडे जाऊ द्या,
त्याला काय आठवाय, त्यामुळे काय टेन्शन नाही आता. होय, काय घेर टाकायची भानगड नाही ना काय कोण नाही.
काहीच टेन्शन नाही. आईला कोण आलं पुन्हा? आईला बेन डोके आलं. थांबा थांबा थांबा
जाऊ चल काय
थांबा सर.
दिसतंय का चांगलं मला गाडी?
दिसते की.
मी घेतो बारकी अशी रिक्षासारखी खेळायची. होय,
व्हिडिओ काढा लागले.
मग त्यांनी तिकडून व्हिडिओ काढायले.
अरे काय म्हणते त्याला,
डायनासोर डायनासोर
काय म्हणायचं?
साधा विषय नाही.
हा दोन दोन हत्ती येते तर एका डायनोसॉर मध्ये. हा चॉईस नंबर आहे 11 12. घ्या वळवा इथनच.
लय स्मूथ आहे का गाडी?
सेन्सर आहे काय? कुठं बी सेन्सर आहे ते.
रिवर्स कसा आहे रे सांगा तेवढं मला.
पुढं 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 जायचं, पुढं पुढं दाबायचं,
पुढे ना
पुढंच नाही, असंच असं.
बटन दाबून पुढं दाबायचं.
पडला रिवर्स.
पडलाय का?
हा,
काय अडचण नाही.
बटन दाबून मागं वडा, मागं वडा, बटन दाबूनच.
मागली बी काय
हा, पडलं पडलं पडलं.
पडलं का?
नाही नाही, थांबा थांबा थांबा. येस वर नाही.
पडला की पडला की
हा, नाही,
फुलं दाखवायला केलं
स्पोर्ट्सवर टाकली तुम्ही
स्पोर्ट्सवर गेलती.
काय?
हा.
डायरेक्ट हवेत उडवायचं गेअर आहे,
हवे तेवढं आहे जरा पहिल्यांदा चालवायचं असल्यामुळे जरा थोडं कन्फ्युजन होतंय.
पुढलं असं दाखवायला कॅमेरा हार आहे ना पुढं
आपण ऑटो कधी चालवलं नाही, आम्हाला घेरवाली सिस्टम आहे, खाड खोड खाड खोड निक.
मॅन्युअल धाड धाड धाड.
हा हे जरा ऑटो आहे जरा चालवलं म्हणजे कळ जरा थोडं अजून.
कॅमेरा.
होय
आईला चला सनरूफ बंद करू द्या.
तुम्ही बी घ्या असला डायनासोर.
डायनोसॉर एखादा घ्या, जी वॅगन बी वॅगन घ्या. गणेश काय का तुम्ही
असलं वे.
कोणाला येते ते चल. मेन माणूस कोण आहे तू आहे.
आणि इडी जात मेन हाय रे.
नाद करते यावंच लागतंय.
हे हे माझा व्हिडिओ घ्या.
द्यावं लागतं.
नाही घेतलं त्यांचं.
रेंज रोवर मालक चालू गाडीत बसून आता. जाऊ द्या आता, ह्यांची गाडी आहे बघा, ही आपले वायचा साहेबांची.
DJ Ravi. RVS.
ही काय असं रिव्हर्स कॅमेरा दाखवते ह्यांच्या बंगल्यातनं. खरे फ्लेवर ब्लॉक, गेट वगैरे सगळं दाखवते आहेत. हे कुठनं धडकाधडकी अजिबात सिस्टमच राहिली नाही आता. ओके, जाऊ द्या गाडी. गाडी गेलेली आहे रेंज रोवर. बेतानी बेतानी जाऊ द्या. तर मित्रांनो, गाडी कशी वाटली सांगा नक्की कमेंट करून. तर आमच्या वायच्या साहेबांची गाडी आहे, तर लय भारी आहे. नाथ खोळा. मी का डायनासोर म्हणलं तर डायनासोर आहे बघा इथं. चला, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.